मूर्तिकार. उदाहरण लक्षात ठेवा बरं, खूप मोठी अपॉर्च्युनिटी दडलेली आहे पोरं इथं. एक मूर्तिकार असतो आणि तो सुंदर मूर्ती बनवतो. कसा बनवतो? अतिशय सुंदर. आणि त्याला या गावातून दुसऱ्या गावात जायचं असते, पण मधात काय असते? एक जंगल असते. ते जंगल पार करून त्याला दुसऱ्या गावात जायचं असते. मग तो जंगलात जातो. आता जंगलात चालत असताना तो थोडा थकतो. थकल्यानंतर त्याला असं वाटते, बाबा आपल्याला तर संध्याकाळी जायचंय, थोडा आता आपण विश्रांती करूया, थोडा आराम करूया. हा, मग आराम करायला गेल्यानंतर त्याला आता एका झाडाखाली मस्त तो आराम करून राहिला आणि न कळत त्याचा एक हात एका दगडाला लागतो. त्या दगडातून आवाज येतो, "Don't touch my body." काय आवाज येतो? "Don't touch my body." मला काय लावायचं नाही, मला हात लावायचा नाही. तो मूर्तिकाराला जाग येते. मूर्तिकाराला झाला प्रश्न पडते, दगड बोलतो आणि दगड काय म्हणून राहिला? "Don't touch my body." मला हात लावायचा नाही. तो मूर्तिकार म्हणतो, बाबा मी मूर्तिकार आहे, तू दगड आहे. अरे मी सुंदर अशी मूर्ती बनवतो, तुला या पापातून मी मुक्त करतो. आज तुझ्या डोळ्यासमोर एक संधी आहे की दगडाची मूर्त होण्याची, पण तू ऍक्सेप्ट कर, मी मूर्तिकार आहे. ते म्हणते, शानपणा शिकू नको, don't touch माय, हात लावायचा नाही आपल्याला. तो मूर्तिकार म्हणते, बुवा ठीक आहे, as you wish. आणि तो मूर्तिकार तिथून समोर निघतो. निघता निघता, चालता चालता त्याचा दुसरा एक पाय दुसऱ्या दगडाला लागतो आणि त्या दगडातून आवाज येतो, अहो महात्मा, तुम्ही कोण आहात? मूर्तिकाराला प्रश्न पडते, साला पहिला दगड तर लय इगोस्टिक होता, लय घमंडी होता साला, हा फडतुसल्या ढुंगणाचा होता तो पहिला दगड. हा, त्याला किती काही सांगा साल्याला, तो ऐकत नव्हता. आणि दुसरा स्वतःहून काय म्हणते, अहो महात्मे, तुम्ही कोण आहे? हा म्हणते, बाबा मी मूर्तिकार आहे. असा मूर्तिकार ऐकल्यानंतर तो दगड रिक्वेस्ट करायला लागला. काय करायला लागला? रिक्वेस्ट, की प्लीज I request you, मला घडवा, माझी दगडाची मूर्ती मला बनवा. इथं पण एक संधी आहे.